हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ सर्वांना. तर हा फलटण ते गावाचा प्रवास आहे बघा. गाडीवरती केला आम्ही, आमचे चुलते वारले होते तेव्हा. तेव्हा मला वाटलं, छान वाटलं आजूबाजूचा परिसर, त्यामुळं मी हा व्हिडिओ काढून घेतला. तर चालू गाडीवरच मी हा व्हिडिओ काढलेला आहे. आमच्या गावाकडचं आहे बघा, या आसपासच्या गावाकडचं. येताना जाताना, येताना काढला आहे हा व्हिडिओ येताना, म्हणजे आमच्या गावाजवळच व्ह्यू बघा किती छान आहे हा. सूर्यास्त व्हायला लागलाय, सूर्य मावळायला लागलाय, किती छान दिसतोय बघा. त्यामुळंच मी हा व्हिडिओ काढलेला आहे. सूर्य मावळायला लागलेला आहे बघा, शिरड चारत्या ती. डोंगर बघा आजूबाजूचे, बघा डोंगर, रस्त्याच्या कडेचा परिसर आहे हा सगळा. डोंगर पिकं बघा किती छान छान आहेत. आमच्या गावाकडे जाणार रस्ता आहे हा बघा, थोडं राहिले आमचं गाव आता जवळ. तर तो सूर्य मावळतोय तो किती छान दिसतोय बघा, एकदम मस्त व्ह्यू होता हे बघा. आणि त्या हिरव्या ह्याच्यातनं तर अजूनच छान उठून दिसत होतं. डोंगराच्या कडेला एकदम डोंगराच्या असं वाटायचं त्या डोंगराच्या खाली खालीच चाललाय की काय सूर्य. हे बघा, हे का, हे बघा पलीकडं डोंगर आहेत छोटे छोटे. असं वाटायचं त्या डोंगराच्या पलीकडं असा खाली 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 सूर्य चाललाय. जसं आम्ही पुढं जाईल तसं तसं सूर्य आमच्याबरोबर आल्यागत वाटायचा. खूप मस्त मस्त वाटला व्हिडिओ काढायला मला. चालू गाडीवरच मी व्हिडिओ काढलाय. असा वाऱ्याचा आवाज यायचा खूप. हे बघा फुलं झेंडूची, बघा झेंडूची फुलं, मळा आहे झेंडूच्या फुलाचा. आमच्या गावाकडे बी बघा पहिलं काय सुद्धा नव्हतं. ही माणसांनी आता माळावर पण शेती काढल्यात. हे बघा, हे बघा पाण्यात सूर्य कसा दिसतोय. हे बघा सूर्य किती लाल भडक सूर्य दिसतोय बघा, मावळा चाललाय. हे बघा गावाकडच्या मंदिरं ही किती छान दिसतात. तो सूर्य बघा, आम्ही जाईल तसं ती पुढं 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 आमच्यावर आहेच. मंदिर बघा किती छान आहे, छोटंच आहे पण. बघा सूर्य अजून पण अजून खाली गेला नाही बरं का. असा मावळत मावळत खाली गेल्यागत होतो, पार ह्याच्यात ढगात मुरल्यागत होतो. आत्ताशी मावळायला लागलेला आहे. बघा गाव आहे कुठलं तरी, लोणंद की काय, नाही नाही गिरवी, गिरवी आमच्या गावापासलं गिरवी, गिरवी गिरवी झाले की बांब, बांब झालं की रेडे येतंय बघा. मंदिरं किती छान आहेत बघा. आणि हे सूर्य बघा एकदमच देखावा किती छान वाटतोय बघा. असं वाटतंय जाळ जाळ झालाय, लाल भडक जाळ. हे बघा वस्त्या घरं.